पदाचे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी घेतली शपथ मिरज केली शपथ घेतल्यानंतर मिरज शहरात जल्लोष करण्यात आला फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला मुंबई येथील महाशपथविधी सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा केंद्रीय मंत्री नितीन दे, गडकरी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि विविध राज्यातील मुख्यमंत्री महायुतीमधील नेते कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते मुंबईत शपथ पार पडल्यानंतर सुरेश यांच्या कार्यालयाच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी ने जल्लोष केला फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली एकमेकांना प्रेरे देऊन आनंद व्यक्त करण्यात आला यावेळी मोहन पाटवे भैया खाडेलकर पांडुरंग कोरे शोभाताई तोडकर अनिल भाऊ रसाळ अरविंद कांबळे ज्ञानेश्वर बोद्दाराम महाराज मोहन जोशी सतीश नाईक पंकज मेत्रे पंढरपंत कुलकर्णी मारुती नाईक सचिन नंदीवाले त्यांच्यासहित ग्रामीण आणि शहर भागातील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते अर्जुन माङी कृष्ण हरे हर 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 माए दीदा है। ए, ए, नमस्कार आज आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो की आपल्या महायुती सरकार म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे एक कणखर नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये सगळीकडे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे मागील मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांनी अत्यंत उत्कृष्टपणे काम करून महाराष्ट्राला गतिमान केले होते पण परत जेव्हा सत्तांतर झाले त्यावेळी त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचा विकास हा काही काळ थांबला होता पण पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सरकारने पुन्हा एकदा चांगलं काम केलं आणि याचाच फळ म्हणजे महाराष्ट्रातील तमाम जनतेने पुन्हा एकदा महायुतीचे सरकार हे निवडून आणले आता फडणवीस सरकार हा महाराष्ट्राचा विकास करतील काही शंकाच नाही पण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आणि तमाम जनतेला नक्कीच न्याय देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे